केला गेला, काय म्हणू?
संजय राऊत ही व्यक्ती धर्मवीर आनंद दिघे साहेबांबद्दल जे बरळते याचा आज निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक इथे जमलेले आहेत. त्यांना आता अचानक उपरती झालेली आहे, त्यांना आता अचानक वाटायला लागलंय की बाळासाहेबांच्या फोटोच्या बाजूला धर्मवीर आनंद दिघे यांचा फोटो लावला तर त्यांचा अपमान होतो. माझा प्रश्न आहे त्यांना, माझा प्रश्न असा आहे की आनंद दिघेंचा फोटो न लावता बाळासाहेबांच्या बाजूला तुम्ही सोनिया गांधी आणि राहुल गांधीचे फोटो लावत होते. हेच दोघं जण आहेत ज्यांचा याच काँग्रेसचा बाळासाहेबांनी आयुष्यभर तिरस्कार केला, त्यांचे फोटो तुम्ही लावल्यात. हा बाळासाहेबांचा अपमान नाहीये? तुमचं वागणं, काँग्रेस बरोबर जाणं हा बाळासाहेबांच्या विचारांचा अपमान आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे बोलू नका. तुम्ही या गोष्टी या पद्धतीने संपूर्णकडे अशांतता पसरवण्याचा जो प्रयत्न करताय तो करू नका, अशी आम्हाला त्यांना विनंती आहे. आणि आज आम्ही त्यांना फक्त त्यांच्या फोटोला जोडे मारले. त्यांची गटारगंगा जर अशीच वाहिली तर त्यांच्या घरात घुसून सुद्धा त्यांना जोडे मारल्याशिवाय ही शिवसेना आघाडी राहणार नाही.
संजय राऊत नेहमीच अशा प्रकारचे विकृत मानसिकता करून समाजामध्ये एक अशांती पसरवतात, त्याच्याबद्दल तुम्ही त्यांना
आम्ही नक्कीच, आम्ही जेव्हा ते नेपाळच्या संदर्भात बोलले तेव्हा शिवसेनेतर्फे एक शिष्टमंडळ जाऊन देवेंद्र भारतीजींना भेटून आम्ही त्यांच्यावर एफ आय आर व्हावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, कारण त्यांचा फक्त महाराष्ट्रामध्ये आणि पर्यायाने भारतामध्ये अशांतता पसरवण्याचा त्यांचा नेहमीच त्यांची भाषणं तशीच असतात. हेच संजय राऊत आहेत, ते खासदार झालेत, परंतु हे खासदार एकनाथ शिंदे साहेबांच्या बरोबर असलेल्या चाळीस आमदारांच्या मतदानामुळे झालेले आहेत, हे त्यांनी विसरू नये. एवढेच जर त्यांना चाड असेल ना तर त्यांनी या खासदारकीचा राजीनामा द्यावा आणि परत कसे खासदार होत आहेत ते आम्हाला बघायचं आहे.
तुम्ही एक एक रुपया जमा करून त्यांना पागलखान्याची फी भरणार, त्याच्याबद्दल काय?
कारण ह्या व्यक्ती हा सतत अशांतता पसरवतोय, याचं हा मानसिक रुग्ण आहे, याचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. कारण तो काय बोलतो आणि तो कशा पद्धतीने वागतोय आपण बघताय. अहो ते कॅमेऱ्यावर थुंकतात काय, शिवीगाळ करतात, महिलांना शिवीगाळ करतात. या व्यक्तीवर लवकरात लवकर हे उपचार झाले पाहिजेत आणि जर उपचार करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतील तर शिवसैनिक एक एक रुपया वर्गणी काढून त्यांचा पूर्ण खर्च करतील.
संजय राऊत हे पिसाळलेलं व्यक्तिमत्व आहे. जसा एखादा पिसाळलेला कुत्रा असतो त्या पद्धतीने त्यांचं ते व्यक्तिमत्व झालेलं आहे. आणि त्यांची विचारधारा ही सार्वजनिक शौचालयाच्या बाजूला असलेला उकिरडा, एखादा शौचालय खराब झालेलं असतं, आम्ही लोक रिपेअर करतो ते, आणि त्याच्या बाजूला एखादं उकिरडा असतं, अशा प्रकारे ते सकाळी वागत असतात, अशा प्रकारे पत्रकारांसमोर बोलत असतात. त्यांनी त्यांची सगळ्या सीमा पार केलेल्या आहेत. आज धर्मवीर आनंद दिघे साहेबांसारख्या व्यक्तीबद्दल बोलताना त्यांना लाज वाटली पाहिजे होती, ज्या माणसामुळे त्यांनी कित्येक वेळा यांना वाचवलेलं आहे. संजय राऊत या माणसाला दिघे साहेबांमुळे कित्येक वेळा जीवनदान मिळालेलं आहे. असा माणूस जर त्यांच्याबद्दल बोलत असेल स्वतःच्या वैयक्तिक स्वार्थासाठी तर त्याचा जितका निषेध करावा, जितका त्याचा तू असं म्हणावं तितकं कमी आहे. अशा व्यक्तीला जर यांनी आज यापुढे जर सुधारले नाही, पुन्हा हे जर दिघे साहेबांबद्दल काय बोलायला गेले तर पुढच्या वेळेला फोटो नसेल, आपल्या पत्रकारांसाठी स्वतः ती मूर्ती असेल.